दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आमची काही हरकत नसल्याचं राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी हे म्हटलेलं आहे. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी अशी सुनंदा काकूंची इच्छा आहे, मात्र त्यांच्या मुलाची इच्छा आहे का हे एकदा विचारलं पाहिजे असा प्रश्न मिटकरी यांनी उपस्थित केला. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजेच आव्हाड कोल्हेंना एकत्र येणं मान्य आहे का? अमोल मिटकरींनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवारच्या नेत्यांना सवाल केलेला आहे. सुनंदा काकूच्या मुलाची इच्छा आहे का असं देखील त्यांनी विचारलंय. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय.
आमची भावनाच आहे प्रत्येकाची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुरुवातपासूनच भावना होती. अजितदादांनी 1.5 वर्षापूर्वी षण्मुखानंदमध्ये काय भूमिका मांडली होती की विरोधी पक्षनेते पदात मला रस नाही, मला आता संघटनेची जबाबदारी द्या. त्यांनी त्यांचं अस्तित्व सिद्ध करून दाखवलं, स्वतःच्या जोरावर 41 आमदार निवडून आणले आणि सगळं झाल्यानंतर आता एकत्र आले पाहिजे, बिलकुल आले पाहिजे. पण तुमच्या मुलाला वाटतं का की ते राज्यमंत्रीपदाची किंवा कॅबिनेटची शपथ घ्यावी म्हणून तुम्ही बोललात? याचं उत्तर काकींनी द्यावं, ते येत असतील तर स्वागत आहे. पण जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे, संजय राऊत आणि रोहित पवार या चौघांना हे वाटत नाही, वाटणं शक्यच नाही. आमच्याकडून तर welcome आहे.